Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
अखेर लाचखोर क्रीडा अधिकारी अँटी करप्शनच्या जाळ्यात. पैशांची मागणी कार्यालयाच्या कामाचाच एक भाग, क्रीडा अधिकारीचा वटहुकूम. दीड लाख रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडले. एक आठवड्यापूर्वी पैसे मागणीची रेकॉर्डिंग झाली होती व्हायरल. महाराष्ट्र टुडे मराठीच्या संपादिका आरोही जाधव यांनी केला होता पाठपुरावा. परभणी जिल्ह्यातील एसीबीकडून मोठी कारवाई करण्यात आली आहे. जिल्हा क्रीडा अधिकारी कविता नावंदे एसीबीच्या जाळ्यात अडकले आहेत. स्विमिंग पूल बांधण्यास परवानगी देण्यासाठी कविता नावंदे यांनी अडीच लाख रुपयांची लाच मागितली होती. त्यातील दीड लाखांची लाच घेताना रंगेहात पकडले आहे. परभणी जिल्ह्यातील क्रीडा विभागात लाच प्रकरणामुळे खळबळ उडाली आहे. एका क्रीडा स्पर्धेचे बिल आणि स्विमिंग पूल मान्यतेसाठी जिल्हा क्रीडा अधिकारी कविता नावंदे यांनी लाच मागितली होती. कविता यांनी या मंजुरीसाठी संबंधितांकडे अडीच लाख रुपयांची लाच मागितली होती, ज्यात दीड लाख रुपये स्वीकारताना त्यांना एसीबीच्या अधिकाऱ्यांनी रंगेहात पकडले. परभणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने केलेल्या कारवाईमुळे जिल्ह्याच्या प्रशासकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. मृत्यू झालेल्या कर्मचाऱ्यांच्या कुटुंबाला पेन्शनसाठी मागितलेले पैसे असो की क्रीडा कर्मचाऱ्यालाही क्रीडा स्पर्धेचे बिल काढण्यासाठी मागितलेले पैसे असो, अशा अनेक आर्थिक गैरव्यवहाराचे आरोप. त्यातच महाराष्ट्र टुडे मराठीच्या सहाय्यक संपादिका आरोही जाधव यांनी त्यांची लाच मागितल्याची एक व्हायरल कॉल रेकॉर्डिंगवर त्यांची प्रत्यक्ष मुलाखत घेतली असता त्यांनी कोणतीही प्रतिक्रिया देण्यास नकार दिला होता. परंतु तिसऱ्याच दिवशी मानवत येथील एका तक्रारदाराला तिथल्या क्रीडा स्पर्धेचे बिल तसंच स्विमिंग पूलचं मान्यता देण्यासाठी कविता नावंदे यांनी अडीच लाखांची लाच मागितली होती. त्यातील एक लाख रुपये पहिल्यांदाच त्यांनी स्वीकारले होते. त्यानंतर ही रक्कम द्यायची नव्हती. त्यामुळे या तक्रारदाराने परभणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली. त्या अनुषंगाने या तक्रारीची पडताळणी करण्यात आली आणि आज सापळा रचून दीड लाख रुपये स्वीकारताना कविता नावंदे यांना रंगेहात पकडण्यात आले आहे. सध्या त्यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभाग कार्यालयामध्ये नेण्यात आले असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रियाही सुरू आहे. दरम्यान कविता नावंदे यांच्यावर यापूर्वीही गैरव्यवहाराचे अनेक आरोप करण्यात आले होते. एसीबी अधिकाऱ्यांनी धाड टाकून त्यांना दीड लाख रुपयांची लाच घेताना रंगेहात अटक केली आहे.
ती मेहनत तुम्ही करा. ते क्रिएटिव्ह थोडंसं करा, म्हणजे त्याचे ग्राउंड आणि हा ते सुद्धा केलं पाहिजे.
हॅलो.
तर असं काय करता येईल ते सगळं करा.
हॅलो, एक एक मिनिट.
हॅलो हॅलो हॅलो.
हॅलो. हां, बोला.
मॅडम, तुमच्याशी जे सकाळी संवाद झाला आपला, जे जे काही तुम्ही आम्हाला तोंडी प्रतिक्रिया दिली ती बातमी तयार आहे म्हटलं, मग ते लावायची ना?
आम्ही काही प्रतिक्रिया मला द्यायची नाही आहे म्हणून मी दिलेली नाही आहे.
नाही नाही, आपलं आपलं जे बोलणं झालं ते माझं ऐका ना.
मी तुम्हाला सांगितलं ना मॅडम की मला मीडियाला प्रतिक्रिया द्यायची नाही आहे असं म्हणालेले.
मी तुम जे तुम्ही आम्हाला बोललात तेच लावतो आहे आम्ही.
हां.
म्हणजे स्क्रिप्ट तयार आहे आमची.
नाही, जे बोललाय तेच मी म्हणायला लागले. आपण दरवाजा बंद करून चर्चा करत होता तुम्ही माझ्याशी. मी कुठलीही बाईट आणि हे करायला दिलेली नाही आहे. मी तुम्हाला परवानगी दिलेली नाही. मला मीडियाला कुठलंही वक्तव्य करायचं नाही आहे.
तुमचं तुम्ही मत मांडलं ना आमच्यासमोर.
नाही, मी तुम्हाला परत सांगायला लागले, मी मीडियाला कुठलाही खुलासा दिलेला नाही आहे. मला प्रोसिजर चालू आहे.
मॅडम, सकाळीच तुम्ही हे खुलासा केला आहे की तुम्ही नाही आहे, मग मी तसं काही बोललेलं नाही आहे कार्यालय.
मॅडम, तुम्ही आलात, आपण बंद दरवाजामध्ये चर्चा करत होतात तुम्ही लोक.
हो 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 बंद दरवाजामध्ये चर्चा झालेली आहे.
मी तुम्हाला सांगितले की मला पत्रकारांना खुलासा द्यायचा नाही आहे.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.